आपल्या महायुतीचे वडगावशेरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार, माझे अत्यंत जवळचे मित्र सुनील अण्णा टिंगरेच्या प्रचारार्थ या ठिकाणी दिसतोय का? हा, लोहगावकरांनी जो उदंड प्रतिसाद दिला आहे, अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी आजची ही प्रचाराची फेरी पूर्ण झाली, त्याबद्दल सर्वप्रथम लोहगावकरांचं मनापासून अभिनंदन करतो. आजच्या फेरीच्या निमित्तानं महायुतीचे सर्व नेते व्यासपीठावरती उपस्थित आहेत. भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार जगदीशभाऊ मुळीक या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आमचे सुरजजी चव्हाण, निर्मलाजी नवले, रोहिदास इंद्रे, आमचे आप्पा, या ठिकाणी अशोक बापू, या ठिकाणी संतोष खांदवे, बंडू खांदवे, आमचे हर्षवर्धन पवार, सतीश म्हस्के, बाकी सगळे उपस्थित महायुतीचे नेते. आता थोडं समजून घ्या. एकूण गेले दहा पंधरा दिवस जो प्रतिसाद या विधानसभा मतदारसंघात सुनील अण्णाला मिळतोय, त्याच्यावर मी तुम्हाला आज सांगतो की शंभर टक्के पुढचे आमदार आपले सुनील अण्णाच आहेत. आणि वीस तारखेला आपण ते मतदानातून आपलं काम पूर्ण करणार आणि तेवीस तारखेला या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आणि त्यातलं एक मत हे वडगाव शेरीचं सुनील अण्णाच्या रूपानं मुंबईला जाणार, त्याच्यामध्ये कुणाच्याही मनात शंका नाही. या विधानसभा मतदारसंघातलं वैशिष्ट्य आहे की सातत्याने गेले दहा वर्ष काम करणारे दोन्ही आमदार व्यासपीठावर, दहा वर्ष, पाच वर्ष जगदीश मुळीकांची, पाच वर्ष सुनील अण्णांची, दहा वर्ष या विधानसभा मतदारसंघामध्ये शेकडो कोटी रुपयांची विकास कामं झाली. आत्ताच्या पाच वर्षात केवळ सुनील अण्णाच्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये जवळपास सव्वा पाचशे कोटी रुपयाची कामं अण्णांच्या प्रयत्नांत महापालिका असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याच्या माध्यमातून या विधानसभा मतदारसंघात झाली. त्यामुळे अण्णा चिंता करू नका. पुणेकर सुज्ञ आहे, पुणेकर हे विकासाला मत देतात, पुणेकर हे भविष्याला मत देतात. कोणीही किती प्रयत्न केला एखाद्या उमेदवाराची प्रतिमा खराब करण्याचा, त्याचा परिणाम निवडणुकीत होत नाही, त्याचं बुमरँग होतं आणि उलट त्याचा त्रास त्याच माणसांना होतो. आणि त्यामुळे आपण काम केलंय, आपण अजिबात चिंता करू नका. मी आपल्याला सांगितलं की दोन दिवसापूर्वी संपूर्ण राज्याचा सर्वे आला, आणि पुन्हा एकदा माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार जवळपास एकशे पंच्याण्णव जागा घेऊन या ठिकाणी असा सर्वे आपला आला. त्याच्यामध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा सुद्धा समावेश आहे. खरं तर हे दोघं एकत्र आले, त्यामुळे तर त्याच दिवशी विजय निश्चित झाला होता. उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा शेवटचा दिवस तीन वाजेपर्यंत माझी अवस्था तुम्ही दोघांनी काय केली मला माहिती आहे. आणि मला आनंद आहे ना दिवसभर. पण तीन वाजले, दोन पंचावन्न दोन एकोणसाठ पर्यंत चालू होतं, पण तीन वाजले आणि जगदीश मुळीकांनी संकल्प केला की मी महायुतीचा आमदार निवडून आणण्यासाठी माझं सर्वस्व पणाला लावेल. मला असं वाटतं हे संस्कार आहे, हे कार्यकर्ता म्हणून संघटनेप्रती असलेली निष्ठा आहे. हा नेत्यांचा मान राखणं, नेतृत्वाला या ठिकाणी त्यांचा सन्मान करणं, त्यातून ही त्यागाची भूमिका येणं, मला असं वाटतं जगदीशजींचं मनापासून अभिनंदन केलं. अनेक उल्लेख झाले की ही विधानसभा जिंकणार, त्यानंतर बरंच काही घडणार. एक विद्यमान आहे विद्यमान आहे, दुसरे विद्यमान होणार. चिंता करू नका, वडगाव शेरीला एकावर एक फ्री नक्की मिळणार. त्यामुळे वडगाव शेरीला दोन आमदार नक्की मिळणार, काही चिंता करू नका. कारण शेवटी हाही विचार केला जातो निवडणुकीच्या काळामध्ये संघटनेला वेठीस धरणं, नेतृत्वाला वेठीस धरणं, असे प्रकार संपूर्ण राज्यामध्ये खूप झाले. पण मी म्हणालो तसं एका मिनिटात तीन वाजल्यानंतर ज्यांनी भूमिका घेतली की माझी संघटना पहिली, नेत्यांचा मान पाहिला, त्यांचा आदेश पाहिला आणि त्याच्यावरती तो आदेश शिरसावंदे म्हणून महायुतीचा प्रचाराला सुरुवात जगदीशजींनी केली. तुम्ही अण्णा कोणीही काही करू द्या, मी तुम्हाला सांगतो काही होत नाही. नगरसेवकापासून तुम्ही काम केले, महापालिकेत तुम्ही चांगलं काम केलं, पाच वर्ष आमदार म्हणून चांगलं काम केलं, सगळ्या विधानसभा मतदारसंघात तुमचा चांगला संपर्क आहे, त्यामुळे लोक तुमच्या पाठीशी आहेत. मी तुम्हाला सांगतो, लोक तुमच्या पाठीशी आहेत, चिंता काही करायचं कारण नाही. लोहगावकरांना मी खरं तर आभार मानले पाहिजे की एक अण्णा निवडून दिला, आता दुसऱ्या अण्णाची पाळी. लोकसभेला तुम्ही मला भरभरून मतदान दिलं, मतं दिली आणि या शहराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आपण मला लोकसभेमध्ये दिली. गेल्या पंचवीस तीस वर्षापासूनची, पन्नास वर्षापासूनची मागणी होती, पुण्याचं विमानतळ झाल्यापासूनची की जगद्गुरु तुकाराम महाराजांची पावन संत भूमी आहे आणि इथे तुकाराम महाराजांचा आजोळ होतो, त्यांचा सहवास या गावाला होता, या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि अशा ठिकाणी त्यांचं नाव दिलं जावं अशी मागणी सगळ्या लोहगावकरांची होती. मी तुम्हाला सांगतो की पहिल्या दिवसापासून आपण संकल्प केला आणि तो ठराव राज्य सरकारकडनं संमत करून घेतला, तो आता केंद्र सरकारकडे आला, तिथे तर आपणच आहोत, त्यामुळे खाली आपण आहे, वर आपण आहे, चिंता करायची नाही. लवकरच संत तुकाराम महाराजांचं नाव पुणे विमानतळाला दिलं जाईल असा निर्णय कॅबिनेटचा होईल आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा निर्णय होईल. देशातील एकमेव प्रधानमंत्री आहे की ज्यांनी आतापर्यंत देहूला गेलेले कोणी गेले नाही, फक्त मोदीजी प्रधानमंत्री पहिले जे देहूला गेले, महाराजांचा आशीर्वाद त्या ठिकाणी घ्यायला गेले.
जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराज की, तुकाराम महाराज की.
आणि म्हणून मला विश्वास आहे म्हणून मला विश्वास आहे की लवकर हा आपला सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, तो शंभर टक्के मार्गी लागेल. आणि म्हणून मी आपल्याला धन्यवाद सुद्धा देईल की आपण ती संधी दिली आणि ती संधी दिली म्हणून मी काम करू शकतोय. पुढच्या काळामध्ये ही संधी माननीय आपल्या सुनील अण्णाला आपल्याला द्यायची आहे. असं पसरवलं जातं की निवडणुकीमध्ये लोकसभेत काय झालं आता, त्यामुळे पुण्याचा खासदार हा आमच्या बरोबर आहे, हा सुनील अण्णा बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो, हे आपल्या रक्तात नाही, असलं कधी होऊ शकत नाही. अण्णाचं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर पहिला फोन मी केला आणि हे दोघे एकत्र राहावे, ते तर दोघांची दोस्तीच होती, आम्हाला दाखवायला करतो ते माहित नाही, पण हे दोघे सुद्धा एकत्र राहावे तरच आपण ही जागा चांगल्या मताधिक्याने जिंकू शकतो. म्हणून या दोघांमधला सुद्धा समन्वय साधण्याचं काम एक मित्र म्हणून मी केलं. तिसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची बैठक सुद्धा मी घेतली. मला एवढं समजतं की आमचे सगळे नेते एक दिलानं काम करतायत, एक रूप होऊन काम करतायत, गेले अडीच वर्ष रात्रंदिवस कष्ट करतायत. आणि शिंदे साहेब असतील, म्हणजे देवेंद्रजी असतील, म्हणजे अजितदादा असतील, ही माणसं चोवीस तास काम करणारी माणसं आहेत. गेले अडीच वर्ष या राज्याला विकासाकडे वेगाने नेणारी हे नेतृत्व आपलं. ही माणसं जर एवढी काम करतात, ती जर एक दिलानं काम करतायत, आम्हाला काय अडचण नाही. होत असतं राजकारणात मागे पुढे, संधी येते संधी जाते, पण खरी परीक्षेची वेळ हीच असते. आणि म्हणून सुनीलांना तुमच्यासोबत जगदीश मुळीक सुद्धा या परीक्षेत निश्चितपणे पास होतो. याची पावती जनता देईल, याची पावती संघटना देईल, याची पावती नेते पण देतील. आणि म्हणून कोणी सांगितल्यानंतर विश्वास ठेवू नका. महायुतीचा धर्म पाळणारे आम्ही लोक आहोत. तेव्हा अधिक न बोलता मला विश्वास आहे की मोठ्या मताधिक्यानं सुनीलांना निवडून येईल. आता लाल दिव्याच्या गाड्या बाहेर काही उभ्या आहेत आता माझ्या.
तर ती तुम्ही इच्छा व्यक्त केली, त्याही भावनावरती कधी पोहोचवायची वेळ आली तर मी त्याचा मित्र म्हणून तेही पोहोचवेल की आमच्या विधानसभेत पुण्यात अजून एखादी लाल दिव्याची गाडी आली तो मी मी नाही बाबा देऊ शकत त्यांना, मी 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 हा पोहोचू शकतो. हा, त्यामुळे अजित दादाचं माझं काय नातं आहे त्यांनाही माहिती. त्यामुळे मी दादांना जर विनंती केली तर दादा कदाचित विचार करतील, पण त्याच्या आधी तुम्हाला अण्णाला कमीत कमी एक लाख मतांनी निवडून आणावं लागेल. एक लाख मताधिक्याने अण्णाला निवडून आणलं पाहिजे. तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील, विकासाची कामं होतील, गोरगरिबाची कामं होतील, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल. त्याशिवाय हे होणार नाही. कारण शेवटी आम्ही कार्यकर्ते कशातनं घडतोय? मोदीजींच्या सरकारने गेले दहा वर्षामध्ये या देशामध्ये ते विकासाचं काम केलं, आमच्या सर्वसामान्य माणसाचं आयुष्य समृद्ध करायचं काम केलं. या देशातील जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोकसंख्या अशी आहे की मोदीजींच्या कुठल्या ना कुठल्या योजनेचा त्याला लाभ झालाय, तो सुखी झालाय. एका बाजूला जागतिक स्तरावरती एक आर्थिक महासत्ता म्हणून आपल्या देशाचं नाव आज मोठं करण्यामध्ये यश आलं. दहाव्या अर्थव्यवस्थेनं पाचव्यावर आलो. त्यामुळे जगात तर आपण पाहतो की आपल्याला किती सन्मान आता मिळतोय, किती स्वाभिमानानं आज भारतीय माणूस हा भारतीय आपण जगभरात फिरतो, हा सन्मान आधी मिळत नव्हता. कारण आता मोदीजींचं सरकार आहे, मोदीजी आहे तो मुमकिन आहे. हे बदल घडले राज्यात नाही देशात. या देशात सुद्धा सर्वसामान्य माणसाचा विचार झाला, शेतकऱ्यांचा विचार झाला, कामगारांचा झाला, महिलांचा झाला, युवकांचा विचार झाला. आणि त्या धर्तीवरती आमचं राज्य सरकार गेले अडीच वर्ष काम करतंय. एका बाजूला देशातील सर्वाधिक विदेशी गुंतवणूक आपल्या राज्यात बावन्न टक्के आली, म्हणजे हा राज्याला विकासाच्या उंचीवर नेण्याचं काम झालं. दुसऱ्या बाजूला आमच्या या महिला भगिनीसाठी लाडक्या बहिणीसारखी योजना आणली. अडीच कोटी महिलांना, आमच्या भगिनींना आज महिन्याला पैसे मिळायला लागले. एवढंच नाही, आता हे केवळ इथंच नाही थांबत. आता महायुती सरकारने हेही घोषित केलं की आता हे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये होणार आहेत. त्यामुळे आमच्या भगिनींना आता वर्षाला पंचवीस हजार रुपये इथून पुढे मिळणार आहे. आणि त्यामुळे काम करणारं सरकार आहे आणि लोकांना दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे. आमच्या मुलींना उच्च शिक्षण मोफत झालं, आमच्या महिलांना एसटी मध्ये पन्नास टक्केची सवलत मिळाली, आमच्या भगिनींना वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळायला लागले, आमच्या ज्येष्ठांना एसटीचा प्रवास मोफत झाला. कितीतरी कामं झाली. दुसऱ्या बाजूला या राज्याचे इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात उभं राहिलं. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता, मी म्हणालो तसं शेवटी कामाला मत देते, विकासाला मत देते. या राज्याचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहील याचा विचार केला जातो. आणि म्हणून पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्यामध्ये निश्चितपणे येईल असा विश्वास मला वाटतो. तो कदाचित आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये सुद्धा तो विश्वास आहे. वारा बदललाय सगळं आता. आता काही करू नका तुम्ही, किती का काही मुद्देच नाही त्यांच्याकडे बोलायला. मग व्यक्तिगत टीका करतील, व्यक्तिगत पातळीवरती खालच्या पातळीवर जाऊन बोलतील. राज्यभरात हेच चाललंय, सांगतो तुम्हाला, काही फरक पडत नाही.
या राज्यातल्या जनतेने ठरवलंय की पुन्हा एकदा या राज्यात युती सरकार येईल. आणि आता वडगाव शेरीतल्या सगळ्या आमच्या नागरिक बंधू भगिनींनी हा संकल्प केला, निश्चय केलाय की पुन्हा एकदा सुनील अण्णाला या राज्य सरकारमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी वडगाव शेरीचे आमदार आमचे जातील. हाच विचार, हा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण सगळे कार्यकर्ते कामाला लागू. कुणी किंतु परंतु आता मनात ठेवण्याचं कारण नाही. दिशा स्पष्ट आहे, विचार स्पष्ट आहे आणि यश सुद्धा स्पष्ट आहे. त्यामुळे तेवीस तारखेला जल्लोष करण्यासाठीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.